सांडण्याचे होदारनाथ आमचे जोती आणि संदीप बांदोळकर आमचे पंचायत मेंबर अविनाश नाईक आणिवारीस सांगायचे म्हटल्या पहिली म्हणजे चार चार धन्यवाद म्हणतात एम एल ए सीन की हे जे बेंदीचे काम असं म्हणजे फालीतील सुरू झाले असा वर्षा पावसाचे दीस असतात तेव्हा वैद्यान शांतीनगर असं थंच्यान उद्या होता आणि समके लोकांच्या हा घरांनी घेऊन आणि ड्रेनेज सिस्टम सारखी हांगा नसलेल्या कारण लोकांना खूप त्रास जाता आणि पावसाच्या दिसांनी तर अक्षरशः येवपाक वचपाकूय त्रास जाता म्हणून आमच्या सरांक सांगलेले की म्हाका हे ड्रेनेजीचे काम बेगीन करून दिया म्हणून आणि सांगायचं म्हणल्यार की हॅप्पी न्यू इयर हांगा हॅप्पी करपाचो आयज आमचा प्रोग्राम हो स्टार्ट जाल्लो असा म्हणून हांव तांकां चढान चड धन्यवाद म्हणटा की आणि बेगीचे बेगीन हे काम जाऊचे आणि अशीच सांगडला आणि जितली आमची कामं उरल्या ती त्यांच्या हाती बऱ्या भाषे जा आय ड्रेनेजच्या कामच्या उद्करणात आमचे आमदार केदार नाईक तसेच झेडपी संदीप बांदोडकर आमचे पंच मेंबर्स आमचे हंग्डावेले आणि सगळे लोक आज खूपशी खोशी भोगता की आमचा आमदार आमचं झडपी आणि आमचे सगळे जे आमचे लोक असा ते एकठांय रावून डिव्हलपमेंट हे बरे करतात भेदभाव करिनासना जं सांगोळला आख्खे कॉन्स्टिट्युअसीत भरपूर जी काम आमच्या आमच्या निवरामेंदा एक रस्ता जातो तेन्ना ते वचून फाटल्या दिसांनी वडील इशू झाला पण त्याच्या उतरा प्रमाणे रस्ता नंबर वन जाल्लो आसा ते बी फाटल्या दिसांनी आमी हायलायट करून दाखवले आसा थँक्यू बाब तूं चड आनी चड कित्याक सांगोल्न चिएटीव घेऊन बऱ्यापासून कामात होता नमस्कार आय बेला विस्ता हा आणि हंगास ड्रेनेजीचे पंधरा लाखाचे ड्रेनेज काम आज आमच्या एम एल एच्या हातीन हरले या उक्तवणात एम एल ए केदार नाईक मेंबर जलिशा पंच मेंबर अविनाश नाईक भिल्मा असे सगळे ह्रामस्थ बरं दिसता आमच्या एल एच्या हातीन तरेकवार कामं या कॉन्स्टिट्युन्सीत जातात आणि तेणेन जी जी उतरां सगळ्यांना गेली आपण काम करतो म्हणून तिथली सगळी ही पूर्ण जायत जात असा तो रस्तो फाटल्या दिसांनी खूप रस्त्याची वाट लागलेली पण एम एल एन सांगले पण बेगीनच्या बेगीन तो रस्तो करून देतो हवीन सांगले त्या खरोच तो रस्तो आयज बरो जाल्लो आसा फक्त तेये म्हणतात घातलेले असतात ते आणि पोट येवपाचो असता तशेंच जे सालिगांव कसं जी जी कामां असतात तेणें जे कोणाक उत्तर दिल्लें ती ती कामां तेणें आयज करून दाखवली असतात आणि जाच असा ज्या उदकांचे ज्या लायटीचे ज्या रस्त्यांचे जी जी कामं त्याच्या हाती जाऊक ती जायत असतात माग त्या देवाकडे असंच ते देवांचा जा आशीर्वाद लोकांचोय तेका बरं आशीर्वाद ते असं फुडलीं जीं कामां आसा पळय तीं आमकां करून घेऊन आणि माग असोच ताका लोकांनी साथ दिवचो आणि बाकी सगळी कामं करून घेऊया नमस्कार गेला विस्ता या वाटतात एक लॉंग पेंडींग इशू आशिल् मन्सून जे उदकेनगर म्हणतात थंच उदक रोडावर दोवताना त्या साईड ट्रेन नसल्या कारण सगळे लोकांच्या घरात होता सोय रेजेशन हे आमच्या नजरेकडे हायलेले कंटिन्युअसली फॉलो अप करून एक लॉंग पेंडींग इशू आणि लोकांचे काम एम एल पण फंडातल्या घेतला आणि आता उत्साहन झालं फडत्यानं काम जातलं आता फायदो आम्हाला मन्सून येता तेन्ना जे जे इश्यूज ते आशिल्ले घरान उदक व साईड रे आसल्या कारणान रस्ते पिड्यार जाताले ते सगळे जे इश्यू आले सुटाव जातले हांव देव बरं करू म्हणत जिल्हा पंचायत मेंबर संदीप बाबाक त्याने कंटिन्युअसली सगळ्या आपल्या वाठारांत सगळीं कामां कंटिन्युअसली चालूच दौरल्या तशेंच पंचायत मेंबर हे कंटिन्युअर आपल्या वाटतात कामं असतात माझ्याकडे फॉलोअप करतात जे करून फोला अप कामं सगळी पोलीस कडे जाग्यात पडतात एक्टिवली जेव्हा काम करत पंचायत मेंबर त्यांना त्या लोकांनी जो त्यांनी नियोजन दिला त्या लोकांना काम करता कंटिन्युअसली आपल्याकडे फॉलोअप करता त्यांना त्यांना ही अशी कामं असं ही जाग्यावर खरंच एक टीम वर्क सगळे करता त्याची सगळ्यां साथ असा देव बरें करूं म्हणटा तसेच सगळ्या ह्या वाठारांतल्या लोकांक देव बरे करूं म्हणटा त्यांच्यानी जी जी कामं आमच्या नजरे फुडल्यान हाडली आमी ट्राय करपाक उरलेलीं सुद्दां जीं कामां आसा जावं जे रस्ते असू जे उरलेली इशूज आसूं ती सगळीं कामां आम्ही टीम वर्क म्हणून पुढे वततले आणि कंटिन्युअसली फॉलो करून जी जी कामां उरल्या ती आमच्या सांगल्या वाटतात कंप्लीट करतो हॉटमिक्स फाडल्या दिसांनी एक लेब्रमॅन वार्डो जो आशिल् थं कले मन्सून लेट झालो आणि थं सिवरेज लाईन असल्या कारण त्यांच्यानी सगळी ती फोडून उडवली आणि जेव्हा मन्सून जो पाऊस पडता त्यांना हॉटमिक्सिंग करूक मेळणं स्ट्रिक्चर असतात त्याला लागून माते काम पुढे गेले ते काम आता आम्ही कंप्लीट करून थं जो बी एम म्हणता जो फॉन्सल इयर असा ऑलरेडी घातला आणि तो रोडू so, जो आशिल्लो तीन चार मिटर आशिल्लो स मिटर गेला सो थंय ट्रॅफीक थं बऱ्या तरेन जाता सेकेंड लेयर उरला तो आणि आठ दिवस सेकेंड लेअर आसा तोय पडटलो आनी तशेंच सालिगांव एक रोड आशिल्लो तोय कंप्लीट केला फक्त आमचो म्हाका दिसता एक रोड उरतो जो इंडस्ट्रील एस्टेटातल्या सकल जंक्शनाकडे वेच चौथ्या आणि तो दवरला कित्याक तर जी थ्री फिफ्टी क्लोज म्हणून पावर स्टेशन वेळ येता ह्या पॉवर स्टेशनच्या त्यो हो, केबल्स जे आन सालेगाव आणि कलांगूट वत सो आता फुडल्या काही दिसा भीत ते परते ते ट्रेंच मारून ते केबल वरतलेच ना आणि आम्ही ते काम थोडे दिस बंद दरले किंवा क्रिसमस सिजन आणि न्यू इयर सिजन असल्या कारण या वाट्यानं ट्रॅफिक स्लो भरपूर असतं लागून मात्र काम आम्ही त्या ट्रेवात बंद केलेले आता काम सुरवात करतले आणि जो जो हॉटमिकस्टाचं जो टेंडर असा होय पास करून घेतलेला असा सो म्हणजे बेगीतल्या बेगीन जेव्हा ट्रेंच वाढवले बेगीत बेगीन जे रिस्टोरेशन वर्क असा हे बेगीतल्या बेगीन जाग्यावर पडतं हांव अशुअर करता की लायटीचे उदकाचे आणि रस्त्याचे म्हणजे हे तिनूय प्रॉब्लम इश्यूज आमच्या कन्स्टिट्युन्सीत खचे ना फिफ्टीन एम एल डी प्लांट जो येता तो म्हाका येतो सांगडला ह्या सगळ्या वाठारांत हा फायदा जातो तसेच एक गोळेचार ती देशाच्या मठ्यान त्यांना फायदा दिसता गेल्या वीस वर्षात गौतम हॉटेलमध्ये म्हणतात सबन एरिया इश्यू असे वीस वर्सांनी थंक वळून डिमांड तो नाशिल् सव्वीस तारखे ट्वेंटी सिक्स जानेवारी एक बऱ्या दिसा हे जे सीएमच्या हातात उक्तावण करतले हे सगळ्यां सांगता की ट्वेंटी सिक्स्था सगळ्या लोकांनी येवचें थंड क्याक ह्याचा फायदा जो असा मस्त पिल्ले आणि सांगोडला त्या सगळ्या वाढारात जे जे वॉटर इश्यूज आशिले यांचं शिकावण जातो अनेकदा सगळ्या लोकांक देव बरें करू म्हणतात की त्यांच्यानी चांस एक, एक दिला काम करपाक लागून आणि हांव शुअर करता की आम्ही जिल्हा पंचायत आणि आमची पंचायत मेळून एक टीम वर्क करून सगळी जे उरलेली कामां आसा ही सगळी वांगडा राहून कामां जाग्या घडतात सर फाटल्या दिसांनी एक बरोबर इश्यू जाताला या रस्त्याचा उदकाची पायपलाईन घातल्या चेंबर घातला इशू त्या कसं त्याच रस्त्याच्या पंचायत सांगोडला पंचायत एक्झिस्टिंग असा पण थं काय करू तो किंवा नेहरू असा जागो समको कमी एक आता एक प्रपोजल माझ्याकडून हावला की नवं एक गोयम केला जागा तर थंडी चालू असा तो प्रपोजल पुढे वरचं बरं एक पंचायत घर बांधून जातो हा सांगोडला सगळ्याचं सगळ्या पंचायती फायदा असतो म्हणजे जे पंचायत घर असा रोड व्हायडनींग केलं फाटल्या फुटल्यानं तीन दोन तीन मिटरा भीत ते सगळे हे जातात नव्या जागा आमकां प्रपोज केलेला आमी ट्राय करतो फुटबॉल ग्राउंड असा त्यान त्यांचे